स्वच्छता हीच सेवा असे ब्रीदवाक्य लक्षात घेऊन रावेर तालुक्यातील चिनावल येथील महिला सरपंच ज्योती भालेराव व उपसरपंच शाहीन बी जावेद यांनी स्वच्छता मोहिमेसह आदी सामाजिक उपक्रम हाती घेऊन ते राबवित आहेत. त्यांच्या या उपक्रमाला ग्रामस्थांतर्फे मोठा प्रतिसाद मिळत आहे. सध्या गावात स्वच्छतामय वातावरण राहून रोगाला आळा घालावा यासाठी घरोघरी जाऊन डस्टबिनचे वाटप देखील करण्यात येत आहे. स्वच्छतेचे महत्त्व देखील महिला व नागरिकांमध्ये पटवून दिले जात आहे. घरातील सुका आणि ओला कचरा हा उघड्यावर न फेकता डस्टबिनमध्ये टाकलेला कचरा आपल्या भागामध्ये येणाऱ्या ट्रॅक्टरमध्ये टाकावा असे देखील समजावले जात आहे. तसेच गावातील जीर्ण झालेल्या पिण्याच्या पाण्याचे टाकीचे देखील काम केले जात आहे. ग्रामस्थांना पाण्याची कुठलीही कमतरता पडू नये यासाठी देखील प्रयत्न केले जात आहेत. घरामधील सांडपाणी रस्त्यावर न येता आता थेट अंडरग्राऊंड गटारीमध्ये जावे यासाठी पाठपुरावा केला जातोय. तसेच गावामधील रस्त्यांची देखील पुनर्बांधणी केली जात आहे. गावातील तरुणांचे आरोग्य सुदृढ आणि निरोगी राहावे यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून जिम अर्थात व्यायामशाळेचीही उपलब्धता करून देण्यात आली आहे. सरपंच, उपसरपंच व सदस्यांच्या या उत्कृष्ट कामगिरीमुळे आज चिनावल ग्रामस्थांतर्फेच नव्हे तर परिसरात देखील कौतुक केले जात आहे. तसेच त्यांच्या या कामाची भाषा लोकप्रतिनिधी व संबंधित प्रशासनातर्फे देखील केली जात आहे. राहुल सुरवाडे, Dhule, जळगाव प्रतिनिधी.
भालेराव, लोकमित्र सरपंच, चिनावल, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मला आता 2 वर्ष होत आलेली आहे. आम्ही खूप भरपूर विकास कामं करतो आहोत आणि करीत आहोत आणि याच्या पुढेही करणार आहोत. आम्ही जसं निवडून आलो तसं आम्ही सर्व ग्रामस्थ, आमचे सदस्य, आम्ही असं निर्णय घेतला की आपण ज्यांच्या घरी कोणी असं मौत झालेली आहे व मृत्यू झाला आहे त्यांच्या घरी खुर्च्या द्यायच्या, पाणी द्यायचं, चटई द्यायची आणि शेवटच्या त्यांचं जे जास्त 10वं 13वं तेव्हा त्यांच्या घरी स्वतः मी जाऊन मृत्यू दाखले देऊन येते. ही अशी सुविधा आम्ही नागरिकांसाठी केली, कारण गावामध्ये सगळेच लोक श्रीमंत नाही आहे. त्याच्यात काही गरीब पण असतात की त्यांच्या घरी खुर्च्या नसतात बसायला, पाण्याची हे नसतं, टँकर आम्ही पाठवतो. अशा कामं आम्ही करीत आहोत. जिल्हा परिषदच्या शाळांना आम्ही रंगरंगोटी केली. आता उर्दू शाळेला पण केली, काही डस्टबिन दिल्या उर्दू शाळेला, स्पीकर दिला. टाकी आम्ही बांधतोय, आता बांधकाम चालू आहे जलजीवन मिशन अंतर्गत. ते पाण्याची आधीची जी होती ती आता जीर्ण झालेली आणि तिची क्षमता पण कमी लिटरची होती. आता ही 5.5 लाख लिटरची क्षमतेची टाकी आम्ही बांधकाम करत आहोत. चालू आहे बांधकाम, आता मी जाऊन आले आता तिथे.
म्हणजे प्रगतीपथावरती काम चालू आहे.
प्रगतीपथावर आमचे कामं आहेत.
हां.
रस्ते केले आम्ही, जिथं कितीक वर्षापासून रस्ते नव्हते, नागरिक त्रासून गेले होते अर्ज देऊन देऊन, ते रस्ते आम्ही पूर्ण करतोय.
हां.
गटारी बांधतोय, भूमिगत गटारी बांधतोय सहसा. आतापर्यंत जेवढे कामं झाले नव्हते तेवढे कामं होत आहे. मुस्लिम वस्तीत तर अजिबात लक्ष नव्हतं असं.
हां.
याच्या आधी जे सरपंच होऊन गेले, म्हणजे असं त्यांना ते स्वतः तेच लोक म्हणतात की आम्ही आहेच नाही बुवा गावामध्ये, असं आमचं आरोग्य पण नाही आणि रस्ते नाही, पाणी नाही.